तिसऱ्या आघाडीच्या महाशक्ती आघाडीवर संजय राऊत यांनी टीका केल्यानंतर बच्चू कडूंनी संजय राऊतांवर टीका केली आहे. संजय राऊतांकडे पुऱ्या महाराष्ट्राचा PR card नाही, तर संजय राऊत यांचा अभ्यास कमी आहे. त्यांची जहागीरदार नाही तर महाराष्ट्रात तिसरा पर्याय मजबूतीने देऊ, शिवाय महाशक्तीचाच मुख्यमंत्री राज्यात दिसेल असा मोठा दावा बच्चू कडूंनी यावेळी बोलताना केलाय.
मला असं वाटतं अभ्यास पूर्ण कमी पडतं आणि त्यांची जहागिरी नाही आहे. संजय राऊतनी मला वाटते अभ्यास पूर्ण बोलावं. आम्ही लढावंच नाही, तुमच्या लढावं तर तुमच्या खेम्यात येऊन लढावं, हे आमच्याकडून शक्य नाही. आणि आम्ही तिसरा पर्याय देऊ आणि मजबूत देऊ. मग सांगितलं त्याप्रमाणे आम्हाला कोणाला पाठिंबा द्यायची गरजच पडणार नाही. महाशक्तीचा मुख्यमंत्री महाराष्ट्रात दिसेल आणि अतिशय मजबूतीनं दिसेल. पुऱ्या देशाला मला वाटते आदर्श ठरेल असं हे राज्य उभं करण्याचा प्रयत्न.